म्हणून गेल्या तीन वर्षात इतकी कामं आपण केली, विकास चालना दिली, लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या आणि म्हणून मुंबईचं आंतरराष्ट्रीय दर्जावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर महत्व पुढच्या दोन चार वर्षात वाढल्याशिवाय राहणार नाही. हा एकनाथ शिंदेची कमिटमेंट आहे आणि एकनाथ शिंदे एकदा कमिटमेंट करतो ती पूर्ण करतो. आणि म्हणून स्थगिती सरकार बदलून प्रगती सरकार आपण आणलं. No reason, on the spot decision करणारं आपलं सरकार आहे. आपल्याला कारण दाखवा नाही, मी अधिकाऱ्यांना सांगतो, काम होणार नाही हे सांगायला अक्कल लागत नाही, स्किल लागत नाही. न होणारं काम नियमामध्ये बसून, कायद्यामध्ये बसून करायला स्किल लागतं. असे अधिकारी आम्हाला पाहिजेत. म्हणून माझ्या अडीच वर्षाच्या काळामध्ये जे काम केलं ते आपण पाहिलंय. जीवाची पर्वा न करता पूर्ण राज्यभर फिरलो, लोकांच्या सर्वसामान्यांच्या मदतीला धावलो. आजही मला अनुभव येतोय, लोक रस्त्याच्या दुतर्फा असतात उभे, सभेत असतात, गच्चीवर असतात, टेरेसवर असतात, घरात असतात, सगळीकडे उभे असतात. भर उन्हाळ्या उन्हात तानात उभे असतात. कोणाला पडली आहे, कशाला? पण जे काय काम केलं त्याची आठवण लोकांनी ठेवली आहे. हे माझं भाग्य आहे. आणि सगळ्या पदांपेक्षा या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ हे मोठं पद मला मिळालं. आणि म्हणून सांगतो तुम्हाला, कोणी किती अफवा पसरवल्या लाडकी बहीण योजना बंद होईल, पण मी सांगतो ही कोणी किती अफवा पसरवल्या, खोट्या काय काय म्हणाले, काही प्रयत्न केले तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. गर्दीमध्ये गर्दीमध्ये जेव्हा गर्दीमध्ये माझ्याकडे काही लोक यायचे तर गर्दीमध्ये कुठं टेबल, कुठं काय धरायला, कुठे फाईल धरायला, गर्दीमध्ये लोक यायचे मला लेटर घेऊन, लोकांच्याच पाठीवर फाईल ठेवून सही करणारा जगाच्या पाठीवरचा पहिला मुख्यमंत्री होण्याचा मान देखील मला मिळाला. बोले सही कुठं करायची? तो लेटरवाला होता, त्याच्या बाजूचा माणूस पाठ करून उभा राहायचा आणि त्याच्यावर मी ते लेटर ठेवायचो आणि सही करून टाकायचो.
मुख्यमंत्री सहायता निधी महाविकास आघाडीमध्ये अडीच अडीच कोटी दिले होते, या एकनाथ शिंदेच्या काळात तीनशे साठ कोटी दिले. हजारो लोकांचा जीव वाचवला. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, लाडके शेतकरी आहेत, लाडके वारकरी आहेत, लाडक्या वारकऱ्यांच्या दिंडीचं वीस हजार रुपये अनुदान आपणच चालू केलं. आता काही लोक म्हणत होते मिळणार नाही, पण मी पण मी लगेच जी आर काढायला लावला. संजय शिरसाट इकडे आहे, ताबडतोब पोचले पैसे, पोचले ना, ठीक. आणि म्हणून आपण लेक लाडकी लखपती योजना केली, उच्च शिक्षण मोफत केलं मुलींचं. आणि हे सगळं करत असताना या ठिकाणी आपण महाराष्ट्राला इन्फ्रास्ट्रक्चरच्या कामात महाराष्ट्राला किती सांगू, नंबर वन केलं. स्टार्टअपमध्ये महाराष्ट्राला नंबर वन केलं, जीडीपी मध्ये Maharashtra number one, F D I मध्ये नंबर वन, एक्सपोर्टमध्ये महाराष्ट्र नंबर वन, स्वच्छतेत नंबर वन, कल्याणकारी योजनांमध्ये नंबर वन. किती लिहू? आणि कमीत कमी वेळेमध्ये जास्त काम करण्याचा विक्रम आपल्या महायुती सरकारने केला. बाळासाहेबांचं, दिघे साहेबांचं स्वप्न होतं सामान्य शिवसैनिक सत्तेवर बसावा आणि त्यानं स्वप्नातला महाराष्ट्र घडवावा. मी त्याला निमित्त ठरलो, हे मी माझं भाग्य समजतो. हा बाळासाहेब आणि दिघे साहेबांचा आशीर्वाद पाठीशी होता. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि गृहमंत्री अमित शाह यांचा भक्कम पाठिंबा होता. आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि माझ्यासोबत आलेले पन्नास आमदार खासदार या सगळ्यांचं श्रेय होतं. आणि म्हणून तमाम जनतेचं प्रेम या कामातून आपण मिळवलंय. आणि म्हणून एवढी कामं केली आपण, एवढी विकास कामं केली, लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या की त्यामुळे झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये दोनशे बत्तीस जागांचं लँडस्लाईड मॅन्डेट आपल्याला मिळालं. काही दिवसापूर्वी पुणे जिल्ह्यात एक अतिशय दुःखद आणि दुर्दैवी घटना घडली. सासरच्या छळाला कंटाळून आपल्या एका बहिणीने आपलं जीवन संपवलं. जशी लेक लाडकी असते तशी बहीण लाडकी असते, तशी सून का वागू शकत नाही आपण? आपली लेक जेव्हा दुसऱ्याच्या घरात नांदते तेव्हा आपण विचार करतो की तिचं जीवन चांगलं झालं पाहिजे, तिला त्रास होता कामा नये. का मानसिकता बदलत नाही लोक? आणि म्हणून यासाठी आपल्या सुनांना देखील लेकीसारखं वागवण्याची मानसिकता तयार झाली पाहिजे.
आणि म्हणून सुनेचा छळ करणारी वृत्ती हा समाजाला लागलेला कलंक आहे आणि ही वृत्ती ठेचून काढली पाहिजे. आणि त्यासाठी आज आपण एक नवीन अभियान सुरू केलंय. काय? लाडक्या सुनेचं रक्षण हेच शिवसेनेचं वचन. आणि मी हे सांगतो, प्रत्येक घरातली लाडकी सून ही आपली या एकनाथ शिंदेची लाडकी बहीण आहे, सांगून ठेवतो. आणि त्यामुळेच आता लाडकी सून हे अभियान आम्ही हाती घेतलंय. यापुढे शिवसेनेच्या शाखा तुमचं हक्काचं आणि जवळचं माहेर असणार आहे. सासरी छळ होणाऱ्यांच्या मध्ये बहिणींच्या मदतीला आमच्या या रणरागिणी धावून जातील. आणि त्या पीडित, मी उभा आहे तुमच्या पाठीशी खंबीरपणे. आणि म्हणून हे सुरुवात आपण हे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी हे त्यांच्या कार्यकाळात जिथं अन्याय झाला त्याला बरोबर जशा तसं धडा शिकवला. आणि म्हणून या लाडक्या सुनेचं रक्षण हे शिवसेनेचं वचन, हे अभियान आपण धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आश्रमातून सुरू करतोय. आणि याच्यानंतर आपली सगळी जी काय ती बांधणी मांडणी बांधणी ते मी आता शेवटचं आपल्याला सांगतो. आपण महायुतीचा कारभार केलाय. आधी मी सीएम होतो, आता डीसीएम आहे, आता देवेंद्रजी सीएम आहेत. पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वाखाली देश महासत्तेकडे चाललाय. मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली आमची टीम महाराष्ट्राचा गतिमान विकास करतीय. तो वेग आणखी वाढवायचा आहे. इथून फक्त इथून पुढे फक्त विकास विकास.
विकासच हा अजेंडा आपला. महार अरे बाबा, निवडणूक अजून माझी लांब आहे पुढे. आता कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, बरोबर ना? नेत्यांच्या निवडणुका झाल्या, आता कार्यकर्त्यांच्या आहेत. जिल्हा परिषदा, नगरपंचायती सांगतो मी. आणि म्हणून महाराष्ट्र हे आपल्या सर्व श्रेष्ठ राष्ट्र करायचं आहे. त्यासाठी महायुतीचा जन्म झाला आहे आणि कामही सुरू झालं आहे. येण्या येणाऱ्या निवडणुकीत देखील आपण बाजी मारणार आहोत, बिलकुल मारणार, विजयाची हॅट्रिक होणारच. आणि त्यामुळे राष्ट्र जिंकलं, महाराष्ट्रही जिंकला, आता स्थानिक स्वराज्य संस्थाही आपण जिंकणार. शिवसेना पक्ष वाढतोय रोज दररोज. आज देखील काही नगरसेवक आले. मी आपल्याला सांगतो, मगाशी मी वर्धापन दिन होता म्हणून थोडा आढावा घेतला, तर आतापर्यंत मुंबईतले उबाठाचे पन्नास विद्यमान दोन हजार सतरा ते बावीसचे नगरसेवक शिवसेनेमध्ये आले, पन्नास. अजून पुढे काय होते ते सांगत नाही मी आता, पण इतर पक्षाचे देखील असे करून साठ ते पासष्ट लोक विद्यमान नगरसेवक सतरा ते बावीस हे शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत. आणि म्हणून येत्या निवडणुका देखील हा खऱ्या अर्थाने हा वाढीचा वर्धपा वर्धापन दिन आहे. येत्या निवडणुका देखील आपल्याला महायुतीत आपण लोकसभा लढलो, विधानसभा लढलो, या स्थानिक स्वराज्य देखील संस्था आपल्याला महायुतीत लढायची आहे. युतीचा निर्णय योग्य वेळी आम्ही घेऊ, पण तुम्ही मात्र सगळे लोक निवडणुका जिंकण्याच्या कामाला लागा. आपल्याकडे काम खूप आहे, वेळ कमी आहे आणि पुढच्या काळात जास्तीत जास्त सदस्यांची नोंदणी करा. जेवढी नोंदणी जास्त तेवढा पक्ष मजबूत होईल. पक्ष मजबूत झाला, पक्ष मोठा झाला तर तुम्ही मोठे होणार आहात. आणि म्हणून सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे, त्याच्यावर देखील आपले सगळे टीमने ऍक्टिव्ह राहिलं पाहिजे. घराघरात मनामनामध्ये भगव्या विचारांचा दिवा पेटवा, हिंदुत्वाचा ज्वलंत अंगार फुलवा. सर्व सण, आता सगळे सण येतात, सण उत्सव साजरे करा, जोरात करा, हिंदुत्वाचा जय जयकार करा आणि पुढे चला. म्हणून कार्यकर्ते तयार करा. कार्यकर्ते तयार झाल्याशिवाय नेते तयार होत नाही. आणि म्हणून जे माझ्या व्यासपीठावर भरलेले सगळे हे जे बसलेले लोक आहेत, हे आमचं ऐश्वर आहे, हे आमचं ऐश्वर आहे. आणि समोर बसलेले तुम्ही, ही शिवसेनेची संपत्ती आहे, ही असेट आहे. मी म्हणालो त्यावेळेस आम्हाला प्रॉपर्टी नको, बाळासाहेबांचे विचार हीच आमची संपत्ती आहे. आणि म्हणून विधानसभा जिंकलो म्हणून बेसावध राहू नका, गाफील राहू नका. येणारी प्रत्येक निवडणूक आपल्याला जिंकायची आहे. राष्ट्र जिंकले, महाराष्ट्रही जिंकला, दोन्हीकडे भगवा फडकला. आता मिशन एकच, महापालिकेवर भगवा, जिल्हा परिषदेवर भगवा, नगरपालिकेवर भगवा, पंचायत समित्यांवर भगवा आणि ग्रामपंचायतीवरही भगवा. चला, अरे बाबा मुंबई पाहिजे का नाही? चला उठा, व्हा आता सज्ज, मुंबईवर सुद्धा भगव्याचेच राज्य. आणि म्हणून जनात भगवा, मनात भगवा, प्रत्येकाच्या घराघरात भगवा, सळसळणाऱ्या रक्तामधून जिवंत ठेवू उरात भगवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काही क्षणात राष्ट्रगीतानं आजच्या या कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. तत्पूर्वी सगळ्यात आधी दीपक केसरकर साहेबांनी शिर्डीची साईबाबांची शाल शिंदे साहेबांना भेट म्हणून, आशीर्वाद म्हणून आणलेली आहे. मी केसरकर साहेबांना विनंती करतो की कृपया त्यांनी शिंदे साहेबांचा या ठिकाणी ही शाल देऊन सन्मान करावा. राष्ट्रगीतानं कार्यक्रमाचा समारोप होणार आहे, त्यामुळे कृपया कोणीही आपापल्या जागांवरून उठू नये अशी आपल्याला नम्र विनंती. देतो देतो करतो अनाऊन्स करतो घेतो. यानंतर युवा सेनेतर्फे शिंदे साहेबांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय. कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, सरचिटणीस अमेय घोले आणि राहुल कनाल आणि युवा सेनेतर्फे इतर सर्व सोशल मीडिया राज्य प्रमुख राहुल कनाल.
यानंतर श्री प्रकाश पाटील यांच्याकडून श्रीकांतजी शिंदे यांना चांदीची गदा या ठिकाणी प्रदान करण्यात येते. श्रीकांतजींनाही विनंती आहे, आपण कृपया पुढे यावं. शिंदे साहेबांच्या उपस्थितीत, सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत चांदीची गदा प्रकाश पाटील यांच्यातर्फे. यानंतर जिल्हा प्रमुख पुरुष, संपर्क प्रमुख पुरुष, उपनेते महिला आणि पुरुष, याचबरोबर आमदार, खासदार आणि मंत्री महोदय यांची बैठक आहे, त्यामुळे आपण कृपया इथेच थांबावं अशी आपल्याला विशेष सूचना, नम्र विनंती. शिंदे साहेबांचं इथून जाणं झाल्यानंतर बाजूच्या हॉलमध्येच आपण जमा व्हायचं आहे. सोशल मीडियातर्फे डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांचा विशेष सत्कार या ठिकाणी होतोय. छत्रपतींची ही मूर्ती देऊन या ठिकाणी हा सत्कार होतोय. श्री सुमित सुमन कुंडलिक वंजाळे यांच्यातर्फे महाराष्ट्र राज्य प्रमुख शिवसेना झोपडपट्टी महासंघ यातर्फे शिंदे साहेबांचा या ठिकाणी विशेष सत्कार करण्यात येतोय. राष्ट्रगीतासाठी सगळ्यांनी उभे राहावे अशी आपल्याला नम्र विनंती. राष्ट्रगीत सुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मङ्गलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
आपण सगळ्यांनी या सोहळ्यात सहभागी होऊन पक्षाशी, संस्कृतीशी आणि महाराष्ट्राशी आपली बांधिलकी दाखवली त्याबद्दल मनापासून आभार. आज इथे थांबतोय पण आपला संकल्प थांबणार नाही. भगव्या अभिमानात न्हालेलं मन घेऊन प्रत्येक गावात, गल्लीत, घरात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे विचार आणि शिंदे साहेबांचं नेतृत्व पोचूया. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा एकोणसाठाव्या शिवसेना वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. शुभरात्री. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो, जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो.